तर नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपला यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, आज आहे शुक्रवार आणि जवळपास आता वाजलेले आहेत दुपारचे बारा सव्वा बारा झालेले आहेत. तर बऱ्याच वेळी काय होतं माहिती आहे ना, की आपण वाराच्या दिवशी आपल्याला मासे खायचे असतात, पण सकाळी काही अशी कामं महत्त्वाची असतात ज्याच्यामुळे सकाळी सकाळी आपल्याला मासे बाजारात जायला मिळत नाही. म्हणजे बंदरावर जो आपला मासे बाजार लागतो ना मालवण ब बीचवर, तिथे आपल्याला जायला मिळत नाही. मुलांना शाळेत जायचं असतं किंवा कामावर आपल्याला कुठे जायचं असतं किंवा काही महत्त्वाचं काम असतं जे सकाळीच आपल्याला केलं पाहिजे, तर त्या कारणाने आपल्याला सकाळी फिश मार्केटला जाता येत नाही. पण आता वार आहे आणि आपल्याला मासे खायचेच आहेत, तर आणि वाजलेले आहेत दुपारचे बारा, तर अशा वेळी आपण काय करू शकतो की फिश मार्केट तर बंदरावर आता नसणार, जाऊन आपण बघूया. पण तरीही मालवणमध्ये ताजी आणि फ्रेश अशी मच्छी आपल्याला बारा वाजताही मिळू शकते. आता ती कुठे मिळते, कशा प्रकारे मिळते, काय त्याचे प्राइजेस असणार आहेत, काय रेट्स असणार आहेत, तर ते आता आपण जाऊन बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता जाऊया फिश मार्केटला. बघा, जवळपास बारा आता वाजलेले आहेत दुपारचे, तर चला जाऊया बाजारात. सध्या ना मालवणात दिवाळीचा वीकेंड चालू आहे आणि आज आहे शनिवार, त्यामुळे प्रचंड प्रमाणात पर्यटकांची गर्दी आहे. बघा, हे बघा, जबरदस्त अशी पर्यटकांची गर्दी आहे बंदरावर जाण्यासाठी. तर चला. येस, तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मालवणच्या नगर परिषदेच्या फिश मार्केटला. पण आज ना प्रचंड प्रमाणात इथे गर्दी आहे, पर्यटकांचीही गर्दी आहे आणि लोकल माणसं जी सकाळी माशाला येऊ शकली नाहीत ते दुपारी माशाला येतात आणि त्यांची गर्दी आहे. चला तर मग आज आता आपण बघूया आपला मालवणचा फिश मार्केट. नेहमी आपण सकाळी बीचवर येतो, पण आज आपण ना या पिवळ्या इमारतीत येणार आहोत, जो आहे नगर परिषदेने बांधून दिलेला मच्छी बाजार. तर आज कुठकुठले मासे इथे आहेत ना, ते चला आता आपण बघूया. वा, सुरुवातच ना सुक्या कोलमीने झालेली आहे. गोलमा याला म्हणतात. बऱ्याच प्रमाणात सुके मासे आज इकडे आहेत. सुके बांगडे आहेत, बाकी इतरही सुके मासे बऱ्याच प्रमाणात आहेत. वा, इकडे कोलंबी आहे, सनाके आहेत. ही बघा, ही आता बर्फ जे आहे ना उरलेलं ते विकणार आहे आता ही निशात आहे आमची. मग आणखीन काय आहे बघूया. शिंगाडा, शिंगाडा पण आज बऱ्यापैकी आहे, पण तो छोटा आहे, जास्त मोठा नाही आहे. सनाके आहेत, कोलंबी आहे आणि पापलेट आणि सरंगे पण ना बऱ्याच प्रमाणात आज दिसत आहे. बघूया पुढे काय आहे.
बांगड्याचा वाटा इथे लावलेला आहे. इकडे परत प्रॉन्स बघायला गेलात तर ही जी इमारत आहे ना ही आतून अशी दिसते, एकदम मस्त अशी वेल मॅनेज्ड बांधलेली आहे. प्रत्येकाला त्यांची त्यांची एक राखीव जागा करून दिलेली आहे. सौंदर्याची साईज बघा काय आहे. हा सौंदर्याचा वाटा पाचशे रुपयाला होता. हे आहे सनाके, पाचशे रुपयाला वाटा आहे हा, पण मस्त साईज आहे सौंदर्याची, जबरदस्त. आणि त्याच्या पुढे बारके सुळे आहेत. सनाके जे आहेत ना, छोटी सुरमई, तर ही होती आठशे रुपयाला, म्हणजे जवळपास साडेपाचशे रुपये किलो. नगावर ते जवळपास आठशे रुपयाला होती. साडेपाचशे रुपये किलोनी आज सुरमई आहे, पण ती छोटी सुरमई आहे. आता इकडे पापलेटा आहेत आणि सरंगे आहेत. सरंग्याचा वाटा ज्याच्यात जवळपास चार सरंगे आहेत ना, तो होता पाचशे रुपयाला. आणि पापलेटं साधारण सहा सात नग जे आहेत ते हजार रुपयाला होते. चला बघूया पुढे आता अजून कुठकुठले मासे इकडे आज फिश मार्केटला अवेलेबल आहेत. हे काही छोटे बारीक मासे इथे आहेत. परत इथे पापलेट आपल्याला बघायला मिळतात. तर हा पापलेटचा वाटा पण जवळपास तेवढाच आहे. सुरमई सनाके आपण जे म्हणतो ना ते पण साडेपाचशे सहाशे रुपये किलोनी आहे. इकडे आता आमची ताई मस्त आरामात बसलेली आहे सकाळी, ज्यांच्याकडनं आपण मासे घेतो. इकडे कोळंबी आहे, ही दोनशे रुपयाला हा वाटा आहे. मस्त अशी फ्रेश कोळंबी आहे ही. आणि या पापलेटचा वाटा जो आहे ना तो हजार रुपयाला आहे. मावशी आपल्याला एक पापलेट आणखीन लावून देणार होती, पण आपल्याला पापलेट काय असं खायचं नव्हतं. आता फिश मार्केटच्या इमारतीच्या बाहेरही बरेचसे असे आपले मासे विक्रेता आहेत ना, तेही बसलेले असतात. आज जरा आपण जास्त लेट आलं त्यामुळे त्यांचं प्रमाण कमी आहे, पण त्यातल्या त्यात आहेत आपण म्हणू शकतो. हे बघा इकडे सनाके आज बऱ्याच प्रमाणात आहेत. सनाके म्हणजे छोटी सुरमई, इकडे पण आहे, इकडे पण आहे. हे बघा हे सनाकेचा वाटा, वाटा नाही, हा नग जो आहे ना तो आठशे रुपयाचा आहे. पापलेट आहेत ती हजारांनी आहेत. तर या इकडे साधारण पाच नग आहेत, जरा मोठी आहे, एखाद काय लावून देणार मावशी. आता कोळंबीचा वाटा आहे हा पाचशे रुपयाला आहे. आता ही व्हाईट प्रॉन्स आहेत त्यामुळे थोडा महाग आहे आणि साईज पण मोठी आहे, तर तो पाचशे रुपयाचा वाटा होता.
इकडे मावशीकडे काय आहे, सरंगे आहेत, मग सौंदाळे आहेत. मग ह्या माशाला ना करली म्हणतात, करली. तर मावशीला विचारलं मी की मावशी करली कशी देणार करून, तर ती म्हणाली दोन्ही हवे आहे तर तीनशेने देणार आणि एखाद एक एकच हवी आहे तर दोनशेने देणार. मी म्हणलं नको नको, सध्या करली नको आहे आपल्याला, आपण प्रॉन्स घ्यायला आलेलो आहोत, तर ते प्रॉन्स आपण घेऊ. ती दाखवत होती एकदम मस्त चांगले ताजी आहे. म्हणलं हो बरोबर आहे, चांगली आहे. तर इकडे आपल्याला सनाके आणि बांगडे, या बांगडे नाही तर आज सुरमई आणि पापलेटं खूप जास्त प्रमाणात आहेत. हे बघा इकडे पण सुरमई, पापलेटा आणि सरंगे हे असे आहेत. सरंगे आहेत पाचशेला वाटा, हे पाच सहा जे पापलेट आहे त्या हजार रुपयाला, आणि सुरमईचा भाव मी तुम्हाला ऑलरेडी सांगितला. तर चला छाया मावशीकडे आता काय मासे आहेत ना ते बघूया आणि चेक करूया. तर कसं आहे ना, इकडे मासे फक्त आपल्याला विकत मिळणार नाही, पण ते साफ करूनही आपल्याला मिळणार. तर ते कुठे मिळणार ते आता आपण व्हिडिओच्या पुढे जसं जाऊ ना तसं मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडे छाया मावशीकडे, हिच्याकडे करली बघा काय मस्त मोठी साईज करली आहे ती. खूप चविष्ट मासा आहे हा करली पण. असं म्हणतात जेवढा काटा असतो ना माशाला तेवढी जास्त चविष्ट तो मासा असतो. आता हा कोळंबीचा वाटा आहे, छोटी कोळंबी आहे, ते दोनशे रुपयाला वाटा देणार आहे. तर हा वाटा आता आपण घेऊन जाऊया आणि संध्याकाळी ना मम्मीला सांगतो मस्तपैकी प्रॉन्स बिर्याणी बनवायला. चला आपले मासे आता सध्या काय प्रॉन्स होते ते घेऊन झालेले आहेत आणि आता आपण आपला जो बाजार आहे ना इमारत त्याच्या बाहेर जाऊया. या बाजूलाही काही मासे विक्रेता आपल्या मावश्या बसलेल्या असतात. हे बघा इकडे ना काही शिंपलेही आहेत. हे बघा हे ना ह्याला घुले म्हणतात. ह्याला गरम पाण्यात उकळून आणि मीठ वगैरे टाकून ना त्याच्या आतलं माष्ट खातात. तर हे वाळूत भेटतं. तर हे कसं चाळणी घेऊन असं ती वाळू चाळावी लागते आणि मग त्याच्यात घुले जे आहेत ना ते त्याच्यात आपल्याला भेटतात. तर इकडे मावशी ना बघ बघा मस्त एक इंटरेस्टिंग मासा साफ करते. वर तुम्हाला करली दाखवली बघा मी, तर ही करली जी आहे ना ती कटिंग करते. आणि करलीच्या कटिंगचं वैशिष्ट्य असं आहे ना की ती क्रॉस कटिंग करावी लागते. नॉर्मल सुरमईसारखी आपण सरळ कट करू शकत नाही. हे बघा कशी क्रॉस कटिंग करते. त्याच्याने काय होतं, खाताना ना त्याच्यातले काटे जे आहेत ना ते कमी प्रमाणात आपल्याला लागतात आणि ते सोप्या प्रे पद्धतीने. तर आता तुम्ही दुपारी मासे बघितलेत आणि घेतलेत, तर आता ते साफ कोण करून देणार? तर इमारतीच्या बरोबर बाजूच्या दिशेने ना एक अशी गल्ली आहे, इमारतीचाच भाग आहे, शेड आहे, तिथे आपल्याला मासे साफ करून मिळतात. हे सगळे आपल्या मावशे आहेत, दादा आहेत, हे सगळे मासे आपल्याला साफ करून देणार, एकदम चकाचक क्लीन करून. आता कसं बाजारात संपत आलं ना, त्यामुळे जरा गर्दी कमी आहे बाहेर.
मॅगी मावशी बसली आहे आमची. काय घे बरा असं खय तू संध्याकाळचं दिसणारच नाही तर असतं मीच येऊ नाही आज मारते फेरी. हा मग एक मी सकाळी येते की आज जरा लेट झाला म्हणून आता येईल. मस्त पापलेट चाप करता. नाही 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 होय असंच आहे पापलेट या मी करतोय व्हिडिओ व्हिडिओ करते. काल नेलंय ना मासे, मी मासे असत. <laughs> इकडे सुंदर असे आपल्याला मासे स्वच्छ साफ करून मिळतात. बरेच आपल्या ताया मावश्या आहेत, एकदम मस्त क्लीन करून देणार. आणि इथनं आपण आपण परत बाहेर पडलो आणि या बाजूला परत आलो. मग अशी आपण इथनं एक राऊंड मारून गेलो बघा, तिथे सनाके दाखवले. आणि हा आमचा फिश मार्केट. येस, तर अशाच प्रकारे जबरदस्त असे पर्यटक आहेत, जबरदस्त अशा मासेही आहेत. मला असं वाटलेलं की तर तरी तसं बघायला गेलं ना की मासे थोडे कमी आहेत. त्याचं कारण हा आहे की तीन चार दिवस ना वादळी वारा आहे, त्यामुळे ज्या पाती वगैरे आहेत ना ते समुद्रात जात नाही आहेत, त्यांना जरा एक रिस्क असतो आणि मासे थोडे कमी आहेत. त्यामुळे समुद्रातला वारा बघा कसला आहे. आता आलोच आहे तर आपल्या नेहमीच्या ठिकाणी पण एक राऊंड मारून जाऊया, बघूया कोण आहे का ओळखीच्या. राणी मावशी तर दिसते इकडे समोर. आपल्या जगप्रसिद्ध छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला बघा. हे सगळं आता मस्तपैकी क्लिनिंग करून दिवसाचं समाप्ती करून घरी जात आहेत. यातले काही मासे साफ करणारे वगैरे जे आपली मन मंडळी असते ना ती संध्याकाळी येते. बाकी जे लांबचे असतात ते फक्त सकाळी एक फेरी मारतात आणि जातात. तिच्याकडे काय असा, तिच्याकडे सनाके, पापलेटा आणि सरंगे. आज सनाके आणि सरंगे पापलेटा बरीच असत. या बसला हय आमचा राणी मावशी हा. चल गे. तर बघा इकडे आपण जेव्हा सकाळी येतो ना तेव्हा प्रचंड प्रमाणात गर्दी असते, माणसांचीही आणि मासे विक्रेत्यांचीही. आज जास्त गर्दी नाही आहे. आज म्हणजे आता जास्त गर्दी नाही कारण बारा वाजले दुपारचे. आणि जसं आपण बघितलं की आपला जो फिश मार्केट आहे, जो बांधकाम केलेला, तिथे सगळे मासे विक्रेता असतात. तर अशाच प्रकारे आपण आलेलो व्हिडिओ बनवायला आणि आपण काही प्रॉन्स घेऊन जात आहोत. रात्री मम्मीला सांगतो मस्तपैकी प्रॉन्स बिर्याणी बनवायला, तर प्रॉन्स बिर्याणी खाऊया. आणि बस हेच तुम्हाला दाखवायचं होतं की समजा तुम्ही पर्यटक असाल आणि सकाळी लवकर उठलात नाहीत पण तरी तुम्हाला मासे खायचे असतील स्वतः करून, तर तुम्ही काय करणार? तर तुम्ही काय करणार, बारा वाजता दुपारी ही आमचा फिश मार्केट आहे, वेगळ्या ठिकाणी असतो, बीचवर जास्त नसतो. त्या फिश मार्केटला जाऊन तुम्ही तुमचे मासे खरेदी करू शकता. या अनुषंगाने हा आज आपण व्हिडिओ बनवलेला.
आता समजा जर तुम्ही दुपारचे आलात आणि फिश मार्केटमध्येही जास्त कोणी मासे विक्रेता नसतील आणि तरी तुम्हाला मासे घ्यायचे असतील तर आणखीन एक उपाय आपल्याकडे आहे. हे बघा, मालवण बीचवर आलात ना तर असे सगळे फिशिंग सेंटर्स आहेत, म्हणजे जे पण फिशिंग ट्रॉलर्स ज्यांच्या ज्यांच्या आहेत किंवा फिशिंग एजंट्स ज्यांचे जे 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 आहेत तर त्यांचे ना असे फिशचे सेंटर आहेत जिकडे फिश स्टॉक केलेले असतात. तर तुम्ही त्या स्टॉक सेंटरला जाऊनही विचारू शकता त्यांच्याकडे कुठले फ्रेश मासे उपलब्ध आहेत आणि त्यांच्याकडनंही तुम्ही मासे तुमचे खरेदी करू शकता होता. ठीक आहे, तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे तो प्रेस करा आणि चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला आता लवकरच एक वर्ष पूर्ण होणार आहे आणि आपण पाच हजार सबस्क्राईबचा पल्ला गाठण्यासाठी थोडेसेच कमी आता राहिलेलो आहोत. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि पाच हजार सबस्क्रायबर्स एक वर्ष व्हायच्या अगोदर आपण पूर्ण करूया. हा एक टार्गेट आहे, नाही झालं तरी काय हरकत नाही, पण आपल्याला जेन्युअन सबस्क्रायबर्स पाहिजेत. एक गाव गझालीची फॅमिली आपल्याला वाढवायची आहे. चला तर मग सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवरनं पुन्हा भेटूया.